प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांसाठी महत्त्वाचा असा आहे. राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना एक महत्त्वाचं काम हे अकरा एप्रिलपर्यंत पूर्ण करावयाचं आहे. त्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं हे दिनांक एकोणवीस तीन दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र प्रतिविभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, सर्व विभागीय मंडळे यांना पाठविण्यात आलेलं आहे. आणि या पत्राचा विषय आहे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी च्या विद्यार्थ्यांचा अपार I D नोंदवून घेणेबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना निकालाच्या वेळी डिजिलॉकरमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका उपलब्ध करून द्यावयाच्या आहेत. त्याकरिता विद्यार्थ्यांच्या अपार आय डीची नोंद आवश्यक आहे. त्याकरिता अपार I D नोंदवण्याकरिता राज्य मंडळाचे संकेतस्थळ W W dot Maha H S S C board dot in वर अपार I D updation he link उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याद्वारे दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या प्रविष्ट विद्यार्थ्यांचा अपार I D उपलब्ध आहे त्यांची नोंद करण्यात यावी व याबाबत आपल्या कार्यकक्षेतील सर्व मान्यताप्राप्त शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना कळविण्यात यावे व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल राज्य मंडळ कार्यालयास सादर करावा असं माननीय सचिव, राज्य मंडळ, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी राज्य मंडळाचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. अपार आय डीच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती देणारं सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.